अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आता पितृपक्ष सुरू झालेले आहे. तर पितृपक्षामध्ये कोणत्या वस्तू खरेदी कराव्या, कोणत्या नाही कराव्या किंवा काय करावे काय नाही करावे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी आपण पितरांचे श्राद्ध करत असतो, पिंडदान करत असतो. याला अतिशय महत्त्व आहे. पितृपक्षात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येत असतात असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या शांती व तृप्तीसाठी धार्मिक विधी हे केले जात असतात. या दिवशी श्राद्ध आणि पिंडदान करण्यास अतिशय महत्त्व दिले आहे. पितृपक्षामध्ये श्राद्ध केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते, त्यांना मोक्ष प्राप्त होतो अशी देखील मान्यता आहे. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो, जो अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. म्हणजेच पितृपक्ष किंवा श्राद्ध हे सुमारे सतत 16 दिवस चालत असते. परंतु पितृपक्षात घरामध्ये शुभकार्य, लग्न, गृहप्रवेश, नव्या कामाची सुरुवात ही आपण करत नाही अशी मान्यता आहे. तर यावर्षी पितृपक्ष हा रविवार 7 सप्टेंबर 2025 रोजी सुरू झालेला आहे. त्याचप्रमाणे तो रविवारी 21 सप्टेंबर 2025 या रोजी समाप्त होणार आहे. तर या पितृपक्षामध्ये या आपण कोणत्या गोष्टी कराव्या, कोणत्या नाही कराव्या किंवा कुठल्या वस्तू खरेदी कराव्या याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा, पितृपक्षाच्या काळामध्ये पितरांना तर्पण करणे, त्यांचे श्राद्ध करणे, पिंडदान करणे हे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. यामुळे आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते, त्यांना मोक्ष मिळतो असे देखील म्हटले जाते. त्याचप्रमाणे या काळात पूर्वजांच्या मृत्यूच्या तिथीनुसार ब्राह्मणांना भोजन, दक्षिणा, त्याचप्रमाणे वस्त्रदान हे केले जात असते. या दिवसामध्ये पितरांचे स्मरण केल्याने त्यांचा आपल्यावरती भरभरून आशीर्वाद लाभतो असे मानले जाते. बघा, देशातील रूढी परंपरांमध्ये महत्त्वाचं स्थान असलेला पितृपक्ष किंवा पितृपंधरवडा हा 7 सप्टेंबर या दिवशी सुरू झालेला आहे. तर या पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये आपल्याला श्राद्ध, तर्पण हे करायचे असते. या काळामध्ये लोक आपल्या पूर्वजांची आठवण काढतात, त्यांची पूजा करतात व त्यांचे ऋण व्यक्त करत असतात. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असं देखील म्हटले जाते. श्राद्ध पक्षात पितृपूजा, पितृतर्पण आणि पिंडदान हे सर्वात पुण्यदायी मानलं जातं. जे व्यक्ती श्रद्धा कर्म करतात त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि त्यांच्या पूर्वजांना जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळत असते. त्यासोबतच मोक्षसुद्धा प्राप्त होतो अशी मान्यता आहे. त्याचप्रमाणे हिंदू धर्मात पितृपक्षाचा काळ हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या काळामध्ये काही कामे करणे अशुभ मानलं जातं, तर काही कामं करणं हे शुभ देखील मानलं जातं. तर आता ही कामे कोणती हे आपण जाणून घेऊया. चला तर मग. तर बघा, पितृपक्षाच्या काळामध्ये सर्व पूर्वज पृथ्वीवर येत असतात आणि त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध, नैवेद्य किंवा पिंडदान इत्यादी करतील अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी काही केल्याने ते तृप्त होतात आणि आशीर्वाद देऊन परत जात असतात. जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाही त्यांना शाप मिळतो असे मानले जाते, ज्यामुळे त्यांच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. पितरांच्या शापामुळे मुलांच्या सुखातही बाधा येते. पितृपक्षाचे काही नियम असतात, त्यांचे जर पालन केले तर आपल्याला त्याचा नक्कीच लाभ होतो. तर आता पितृपक्षामध्ये आपण काय करायला हवे आणि काय नाही करायला हवे हे आपण जाणून घेऊया. तर सर्वात आधी आपण जाणून घेणार आहोत की पितृपक्षामध्ये आपण काय करायला हवे. तर आता पितृपक्षामध्ये सर्वप्रथम आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे लागते. त्याचप्रमाणे त्यांची पूजा देखील करावी लागत असते. जर तुम्ही पितृपक्षात तुमच्या पूर्वजांना तर्पण म्हणजेच पिंडदान अर्पण केले तर तुम्हाला या पक्षात ब्रह्मचर्य नियमांचे पालन करावे लागते. त्याचप्रमाणे पितरांना पिंडदान करताना काळे तीळ, फुले, दूध, कुश, गवत जे असते तर ते पाण्यात मिसळून त्यांना अर्पण करायचे असते. असे म्हटले जाते की कुश वापरल्याने पितर लवकर तृप्त होत असतात. त्याचप्रमाणे पितृपक्षात दररोज स्नानाच्या वेळी पूर्वजांना जल अर्पण करावे, त्यामुळे त्यांचा आत्मा जो आहे तो तृप्त होतो आणि ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्याचप्रमाणे धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षाच्या सर्व दिवशी पितरांसाठी अन्न ठेवावे. ते अन्न गाईला किंवा कावळ्याला किंवा कुत्र्यांना इत्यादींना आपण द्यायचे असते अशी मान्यता आहे की ज्यांच्याद्वारे हे अन्न जे आहे ते आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचत असते. अशा प्रकारे आपल्याला अन्न हे द्यायचे आहे. त्याचप्रमाणे पूर्वजांचे श्राद्ध हे आपल्याला सकाळी 11, 11:30 या वेळेत आपल्याला करायचे आहे. दुपारी रोहिणी किंवा कुतुब मुहूर्त हे श्राद्धासाठी उत्तम मानले जात असते. त्याचप्रमाणे बघा, पितृपक्षामध्ये आपल्याला ब्राह्मणांना देखील भोजन द्यायचे आहे, त्यांना जेवू घालायचे आहे आणि त्याचप्रमाणे त्यांना वस्त्र हे दान आपल्याला करायचे आहे. त्याचप्रमाणे श्राद्ध करणं हे देखील शुभ मानलं जातं. श्राद्ध पक्षात गाय, कावळा, कुत्रा आणि मुंग्यांना भोजन देणे हे अतिशय लाभदायी असे मानले जाते. त्यामुळे आपण गाईला, कावळ्याला किंवा कुत्र्याला, मुंग्यांना भोजन हे द्यायचं आहे. त्याचप्रमाणे ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे त्या व्यक्तींनी या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये या श्राद्ध पक्षामध्ये त्यांनी या काळात गया, उज्जैन आणि इतर ठिकाणी इतर धार्मिक स्थळांवर जाऊन पिंडदान करावं असे म्हटले जाते. तर आता पितृपक्षामध्ये आपण काय करावं याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. आता यानंतर आपण पितृपक्षात काय करू नये याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा, पितृपक्षामध्ये कांदा, लसूण अशा तामसिक पदार्थांचं सेवन आपण करायचं नाही आणि जे नॉनव्हेज पदार्थ असतात ते तर अजिबातच खायचे नाहीत. पण या कालावधीमध्ये फक्त पौष्टिक आहारच घ्यायचा आहे. नॉनव्हेज किंवा कुठलेही मांसाहार पदार्थ आपण सेवन करायचे नाही. त्याचप्रमाणे या काळामध्ये लग्न किंवा साखरपुडा किंवा इतर जे काही शुभ कार्य, मुंज वगैरे आपण करत असतो तर ही सुद्धा कार्य करण्यामध्ये हे कार्य करणे हे अशुभ मानले जाते. त्याचप्रमाणे पितृपक्षात नवीन कपडे किंवा शूज किंवा बूट वगैरे चपला असतील तर ते खरेदी करणंसुद्धा आपण टाळलं पाहिजे. या कालावधीमध्ये नवीन कपडे किंवा चपला, बूटं हे आपण घ्यायला नको. यासोबतच या कालावधीमध्ये आपण केससुद्धा कापायला नको. त्याचप्रमाणे नखंसुद्धा आपण काढायचे नाहीत आणि दाढी करणं किंवा पुरुषांनीसुद्धा केस कट करणं हे आपण टाळायला हवं. त्याचप्रमाणे या कालावधीमध्ये सोने किंवा चांदी खरेदी करणं हे सुद्धा अशुभच मानलं जातं. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाच्या काळात नवीन घरात प्रवेश करणे देखील अशुभच मानले जाते. बऱ्याच ठिकाणी आपण बघत असतो किंवा ऐकत असतो, आता पितृपक्ष चालू आहे किंवा श्राद्ध पक्ष चालू आहे तर आम्ही नवीन घराची वास्तुशांती किंवा घरभरणीही करत नाही असे बरेच जण म्हणत असतात. या कालावधीमध्ये बरेच शुभकार्य जे आहेत, लग्न, साखरपुडा किंवा घरात नवीन नवीन घरात आपण प्रवेश करत असू तर ही सर्व शुभकार्य आपण करत नाही.
बघा, पितृपक्षामध्ये मांसाहार करणे हे पूर्णपणे निषिद्ध आहे. या काळामध्ये पूर्वजांबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी आणि पवित्रता राखण्यासाठी शाकाहारी आणि सात्विक आहारच आपण करायचा आहे, त्याचे पालन आपण करायचे आहे. मांसाहार जर आपण केला तर असे केल्याने आपले पितर जे आहे ते नाराज होतात अशी मान्यता आहे. बघा, पितृपक्षाचा हा काळ हा आपल्या पूर्वजांना आदराने स्मरण करायचा असतो. या काळात शाकाहारी भोजन करणे हे त्यांच्याप्रती आदर व्यक्त करण्याचा एक मार्गच आहे. म्हणूनच या काळामध्ये आध्यात्मिक वातावरण शुद्ध राखण्यासाठी मांसाहार जसे की मासे, अंडी आणि मद्यपान करणे हे आपण टाळायला हवे. या कालावधीमध्ये जेवढे शक्य होईल तेवढे सात्विक आहारच आपण घ्यायचा आहे. मांसाहार, कांदा, लसूण यांसारख्या तामसिक पदार्थांचे सेवनसुद्धा आपण करू नये. असे सेवन जर आपण केले तर यामुळे आपले पित्र जे आहेत ते नाराज होतात आणि त्यामुळे आपल्याला पितृदोषाचा धोका वाढू शकतो. यामुळे आपण या पूर्ण कालावधीमध्ये मांसाहारात सेवन करणे हे टाळायला हवे. यासोबत आपण सात्विक आहाराचे सेवन करायला हवे. पितृपक्षात शांत व सात्विक आहार घेण्याचा सल्ला हा दिला जात असतो, जेणेकरून आपले जे मन आहे ते शांत आणि प्रसन्न राहते. त्याचप्रमाणे बघा, पितृपक्षामध्ये एखादे शुभकार्यसुद्धा करण्यासाठी मनाई केली जात असते. आपण कुठलेही शुभकार्य या पक्षामध्ये करत नाही. त्याचप्रमाणे सोनं चांदी देखील खरेदी करणं टाळलं पाहिजे. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला या कालावधीमध्ये पितृतर्पणसुद्धा करायचे आहे. आता पितृतर्पण कसे करायचे असते? पितृतर्पण हे विधीमध्ये देव, ऋषी आणि पितरांना उद्देशून त्यांना तीळ, दूध, कुशा, फुले आणि पाणी हे अर्पण केले जात असते, हे आपल्याला माहिती आहे. ज्यामुळे त्यांची तृप्ती होते आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळत असते. हा विधी पितृपक्षात किंवा दररोज पहाटे देखील आपण करू शकतो. रोज सकाळी स्नान केल्यानंतर आपल्याला हा विधी करता येतो. तर्पणासाठी धातूचे आपण पात्र घ्यायचे आहे. त्यानंतर त्या पात्रामध्ये जल, अक्षदा, कुशा हे ठेवून आपल्याला पितरांच्या नावाने मंत्र म्हणून तर्पण करायचे आहे. तर आता तर्पण विधीची जी क्रिया आहे ती आपण कशी करायची? सर्वात आधी आपण स्नान करून घ्यायचे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे असतात आणि सर्वप्रथम एक तांब्या घ्यायचा किंवा मग पितळेचं पात्र घेतलं तरी देखील चालेल. त्यामध्ये तीळ घ्यायचे, कुश घ्यायचे. हे कुश जे असते ते एक प्रकारचे गवतच असते. तर हे कुश आपण घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या पितरांचे स्मरण करायचे आहे. आता पितरांना जल अर्पण करत असताना, तर्पण करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र कुठला हे आपण जाणून घेऊया. तर तो मंत्र असा: ओम पितृंगणाय विद्महे जगतधारिणी धीमहि तन्नो पित्रो प्रचोदयात या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आता जल अर्पण करत असताना आपल्याला आपला डावा हात हा पात्रावर ठेवून उजव्या हाताने किंवा मग उजवा हात आपल्याला पात्रावर ठेवायचा आहे आणि मग डाव्या हाताने आपल्याला पात्रातील जे जल आहे ते पितरांना अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. यासोबतच पिंपळाच्या झाडाला सुद्धा आपल्याला जल अर्पण करायचे आहे. आता जल अर्पण करताना आपल्याला त्या जलामध्ये, त्या पाण्यामध्ये काळे तीळ मिसळायचे आहे आणि दूधसुद्धा टाकायचे आहे. त्यानंतर जे पाणी आहे ते आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे. असे करणे अतिशय शुभ मानले जाते. सोबतच पिंपळाच्या झाडाजवळ एक दिवासुद्धा आपल्याला लावायचा आहे आणि हळदी, कुंकू, अक्षदा हे सुद्धा आपल्याला पिंपळाच्या झाडाला त्याच्या खोडाजवळ अर्पण करायचे आहे. तर अशा प्रकारचे जे तर्पण आहे ते आपल्याला करायचे आहे. आता तर्पणाचे महत्त्व काय आहे, तर पितरांना जर आपण जल अर्पण केले तर त्यांची तहान भागत असते आणि त्यांना समाधान मिळत असते असे म्हटले जाते. त्याचप्रमाणे तर्पण केल्याने पितरांना मुक्तता मिळते आणि पितृदोषसुद्धा कमी होत असतो. या विधीमुळे पितरांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. त्याच सोबत आपल्या घरात जे आहे ते सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. तर बघा, या पितृपक्षामध्ये, या श्राद्ध पक्षामध्ये आपण आपल्या पितरांसाठी, आपल्या पूर्वजांसाठी श्राद्ध आणि तर्पण विधी हा करायचा आहे, जेणेकरून त्यांचे आशीर्वाद आपल्याला लाभतील. आणि यासोबतच ब्राह्मणांनासुद्धा आपण जेवायला सांगायचे आहे त्यांना आणि दानधर्म करायचा आहे. त्यामुळे आपले पित्र जे आहे तर ते प्रसन्न होतात. यासोबतच गाय, कावळा किंवा कुत्रा, मुंग्या यांना आपल्याला अन्न द्यायचे आहे. जे काही ते खातील ते त्यांना आपल्याला द्यायचे आहे, जेणेकरून आपले पितर जे आहे तर ते तृप्त होत असतात. याचप्रमाणे सांगितल्याप्रमाणे पिंपळाच्या झाडाला देखील आपल्याला काळे तीळ हे दुधात मिसळून घ्यायचे आहे. त्यासोबतच त्यामध्ये पाणी, अक्षदा, फुले हे आपल्याला सर्व एकत्र करून पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे, जेणेकरून आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांतता मिळेल आणि आपल्यालासुद्धा भरभरून आशीर्वाद मिळेल. यासोबतच हे सर्व साहित्य आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण केल्यानंतर आपल्याला एक दिवासुद्धा लावायचा आहे आणि आपल्या पूर्वजांच्या आत्म्यासाठी आपल्याला प्रार्थनासुद्धा करायची आहे. त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. यासोबतच या संपूर्ण पितृपक्षामध्ये, या श्राद्ध पक्षामध्ये आपल्याला आपण जसे सुरुवातीला बघितले त्याप्रमाणे शुद्ध शाकाहारी, पूर्ण शाकाहारी भोजन आपल्याला ग्रहण करायचे आहे. मांसाहारी जेवण आपण जेवायचे नाही. कुठलाही मांसाहारी पदार्थ आपण ग्रहण करायचा नाही. त्याचप्रमाणे कुठलीही नकारात्मक कृती देखील आपण करायचे नाही, जसे की केस कापणे, नखे कापणे आणि दाढी वगैरे करणे ह्यांसारख्या ज्या क्रिया आहेत त्या आपण करायच्या नाही.
आणि बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की मांस, मासे, अंडी हे खाल्ले तर चालतील का? तर अजिबात नाही. या पूर्ण पंधरवाड्या पितृपक्षामध्ये आपल्याला मांस, मासे किंवा अंडी हे खायचे नाहीत. संपूर्ण श्राद्ध पक्षामध्ये, पितृपक्षामध्ये आपल्याला सात्विक आहारच घ्यायचा आहे, सात्विक अन्नच आपल्याला ग्रहण करायचं आहे. त्यामुळे या गोष्टीकडे आपण आवर्जून लक्ष द्यायचं आहे, जेणेकरून कुठल्याही मांसाहारी पदार्थ आपण खायचा नाही, जेणेकरून आपले पूर्वज जे आहे ते आपल्यावर नाराज होणार नाही, याची काळजी आपण घ्यायची आहे. त्यामुळे कुठलेही तामसिक अन्न आपण ग्रहण करायचे नाही, कुठल्याही तामसिक पदार्थाचे आपण सेवन करायचे नाही आणि त्यातल्या त्यात कांदा, लसूण यांचे सुद्धा आपण सेवन करायचे नाही. त्याचप्रमाणे या काळामध्ये आपल्याला कोणतेही धार्मिक किंवा शुभ कार्य करायचे नाही, जसे की एखाद्याचे मुंडन असेल, लग्न असेल किंवा गृहप्रवेश असेल, एखाद्या छोट्या मुलांचे नामकरण असेल, तर हे सुद्धा कार्य आपण या काळामध्ये करायचे नाही. पितृपक्षाच्या काळात अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या करणे अशुभ मानले जाते, तर या गोष्टीकडे आपण लक्ष ठेवायचे आहे. त्याचप्रमाणे बरेच लोक हे पितृपक्षाच्या कालामध्ये नवीन कपडे खरेदी करणे किंवा नवीन कपडे परिधान करणे हे देखील अशुभ मानत असतात. तर या कालावधीमध्ये आपण कुठलेही नवीन कपडे खरेदी करायचे नाही किंवा परिधानही करायचे नाही. तर आता आपल्याला कळालं असेल की पितृपक्षामध्ये आपण काय करायला हवे आणि काय नाही करायला हवे. तर या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे आणि संपूर्ण पितृपक्षामध्ये, श्राद्ध पक्षामध्ये आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे, त्यांचे आशीर्वाद आपल्याला लाभतील. त्यासाठी आपण दानधर्म करायचा आहे. आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढा दानधर्म आपण करायचा आहे. अगदी आपण एखाद्या गरजू व्यक्तीला एखादी शॉल दिली किंवा मग एखादी पाण्याची बॉटल जरी दिली किंवा मग जेवण दिले तरी देखील आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. यामुळे या पितृपक्षात आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं आपण दानधर्म करायचा आहे. एखाद्या गरजू व्यक्तीला आपण एखादी वस्तू दान करायची आहे किंवा भेट द्यायची आहे. त्याचप्रमाणे एखाद्या गरीब व्यक्तीला काही कपडे किंवा काही खाऊ वगैरे, पाण्याची बॉटल किंवा जे गरजेनुसार त्यांना लागत असेल अशा प्रकारच्या गरजेच्या वस्तू आपण त्यांना द्यायच्या आहे, जेणेकरून आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला लाभतील. तर अशा प्रकारचे हे पुण्यकर्म, हे दानधर्म आपण या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये करायचे आहे, जेणेकरून आपल्या पूर्वजांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला लाभतील. यासाठी आपण हे दानधर्म, श्राद्ध, नैवेद्य किंवा पिंडदान हे आपण करायचं आहे, जेणेकरून आपले पूर्वज जे आहे ते तृप्त होतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील. तर पितृपक्षाबद्दल अशी ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला हाईप करा.
जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.